yawal तालुक्यातील kingaon खुर्द येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सुरू असलेल्या मिरवणुकीत आपसात वाद झाले. यात मिरवणुकीतील वाहन पुढे नेण्याच्या कारणावरून तसेच ग्रामपंचायत निवडणूकच्या कारणावरून दोन गटामध्ये रविवारी 14 april रोजी रात्री हाणामारी झाली. यात एका तरुणावर चाकूने पाठीवर हल्ला करण्यात आला, तर दुसऱ्या गटाकडून एका गटाला जबर मारहाण झाली. तेव्हा या दोन्ही गटाकडून yawal police ठाण्यात परस्पर विरुद्ध सोमवार दिनांक 15 april रोजी सायंकाळी 5 वाजून 34 मिनिटाला 11 जणांविरुद्ध दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. kingaon खुर्द, तालुका yawal येथील शरद बाबुराव अडकमोल यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गावात रविवारी रात्री भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची मिरवणूक सुरू होती. ही मिरवणूक kingaon खुर्द ग्रामपंचायतजवळ आली व मिरवणुकीतील वाहन पुढे नेण्याचे सांगितल्याच्या कारणावरून शरद अडकमोल व त्यांची पत्नी मनीषा अडकमोल या दोघांना राहुल बापू साळुंके, सारंग बापू साळुंके, विजय मधुकर साळुंके, योगेश दिलीप साळुंके, बापू सीताराम साळुंके, सिंधुबाई बापू साळुंके व सोनी अमित सोनवणे या 7 जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात 7 जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये, हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे. तर दुसऱ्या गटाकडून सारंग बापू साळुंके यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार kingaon खुर्द ग्रामपंचायतजवळ ग्रामपंचायत निवडणुकीच्या वादातून शरद अडकमोल, शिलवान अडकमोल, मनीषा अडकमोल व गणेश साळुंके या 4 जणांनी राहुल साळुंके याला शिवीगाळ करून मारहाण केली व त्याच्या पाठीवर चाकूने वार करून दुखापत केली. तेव्हा yawal police ठाण्यात 4 जणांविरुद्ध सारंग साळुंके यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.